Thane जिल्ह्यातील kalyan येथे घडलेली भयंकर घटना. सार्थक कांबळे या 6 वर्षीय मुलाला अन्नबाधा झाल्यामुळे त्याला royal children hospitalमध्ये ॲडमिट करण्यात आले होते, परंतु डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे सदर मुलाचा मृत्यू झालेला आहे. या त्याच्या मृत्यूच्या नंतर नातेवाईकांनी तिथे हॉस्पिटलमध्ये गदारोळ केला आहे. अत्यंत आक्रोश ते व्यक्त करत आहेत. सदर घटनेची माहिती होताच स्थानिक पोलीस तिथे दाखल झालेले आहेत. पुढील तपास सुरू आहे. परंतु या घटनेने संपूर्ण kalyanमध्ये एक शोककळा पसरलेली आहे, कारण की 6 वर्षीय सार्थक हा अत्यंत गोडस आणि प्रेमळ मुलगा होता. या घटनेमुळे अनेकांना धक्का देखील पोचला आहे. आता पुढील कारवाई काय आहे तो नंतरचा भाग आहे, परंतु एका 6 वर्षाच्या मुलाला त्याच्या आईवडिलांनी गमावलेलं आहे.